नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. शारदीय नवरात्र उत्सवात मधुताराच्या सहकार्याने पुण्यातील लोहगावात दिव्यांगांना मोफत तीन चाकी सायकल, वॉकर आणि कुबड्या भेट. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने लोहगाव परिसरातील गरीब गरजू दिव्यांगांना तीन चाकी सायकल, वॉकर आणि कुबड्या मोफत भेट देण्यात आल्या. पुण्यातील घोरपडी बी टी कवडे रोड परिसरातील मधुतारा सोबती आशाताई यांच्या सहकार्याने शीतलताई शिंदे जाधव यांच्या वतीनं त्यांचे दिवंगत सासरे यांच्या स्मरणार्थ ते वापरीत असलेले वॉकर, कुबड्या, तीन चाकी सायकल मधुताराच्या गरजू दिव्यांग यांना मदत म्हणून देण्यात आले. मनसे वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष श्री बाळासाहेब शिंगाडे यांच्या नियोजनातून आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराज रिक्षा स्टँड लोहगाव पुणे अध्यक्ष श्री पंकज पाटोळे, श्री अविनाश खडके यांच्या प्रयत्नाने हे उपकरणे लोहगाव परिसरात राहणे हातावर चालणारे पंच्याहत्तर टक्के दिव्यांग श्री दिलीप राठोड यांना तीन चाकी सायकल, गँग्रीनमुळे एक पाय कट केलेले दिव्यांग श्री नरेश अण्णा यांना वॉकर, अल्पदृष्टीबाधित दिव्यांग श्री सोनवणे यांना कुबड्या भेट देण्यात आल्या. यावेळी सर्व लाभार्थी दिव्यांग यांनी मोफत उपकरणे त्यांच्यापर्यंत आणून दिल्याबद्दल मधुताराच्या कार्याला भरभरून आशीर्वाद दिले आणि यावेळी त्यांना आनंदाश्रू अनावर झाले. लोहगाव येथील मुख्य चौकात रिक्षा स्टँड येथे दिव्यांगांना उपकरणे वाटप करण्यात आले. यावेळी निवृत्त सैनिकी अधिकारी आदरणीय श्री अशोकजी शिंदेसाहेब, स्वामी भक्त माननीय श्री बाळासाहेब शिंगाडे यांच्या हस्ते ही उपकरणे दिव्यांगांना भेट देण्यात आले. यावेळी रिक्षा स्टँडचे अनेक पदाधिकारी, पंचक्रोशीतील मान्यवर तसेच लाभार्थी यांचे नातेवाईक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी लाभार्थी दिव्यांगांना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी मधुताराचे आभार मानून अनेक आशीर्वाद दिले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत संपादक संतोष लाल.
लोहगावपासून मार्केट यार्डपर्यंत सायकल नाही नाही सायकल तिथे घरापासून नव्हता.
फार अवघड आहे.
पावसाचं सगळं हे त्या पद्धतीने त्यांनी.
नमस्कार, मी बाळासाहेब शिंगाडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष. आज लोहगावमध्ये आपलं रिक्षा स्टँड आहे, त्या रिक्षा माध्यमातून काही गरजू नागरिकांसाठी, अपंगांसाठी त्यांच्याकडे विषय आलेला होता. त्याच्या माध्यमातून आज आपण नितीन शिंदे साहेबांना भेटलो. त्यांचं मधुतारा सोशल फाउंडेशन म्हणून आहे, जे महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अपंगांसाठी काम करतं. आज मी नितीन शिंदे साहेबांना त्यावेळेस फक्त एक शब्द टाकला की साहेब, आमच्याकडे एक राठोड म्हणून का दिलीप राठोड म्हणून आहे, त्याच्यासाठी अशी अशी गरज आहे. शिंदे साहेबांनी आणि आमचे मेजर साहेब आहेत अशोक शिंदे साहेब, हे दोन्ही शिंदे साहेबांनी आमच्या तत्परतेला हाक देऊन, मान देऊन तत्परतेने एक सायकल उपलब्ध करून दिली त्यांच्या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जे हातभार लावतात तसं आमच्या पाठीशी उभे राहिले नितीन शिंदे सर, मी विनंती करतो दोन शब्द तुम्ही बोलावं.
कट करा, कट करा,
आज हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आपण एका अपंगासाठी घेतलेला आहे आणि अत्यंत गरजू श्री दिलीप राठोड हे अपंग आहेत आणि ते हातावर चालतात आणि त्यांची रिक्षा खराब, सायकल रिक्षा खराब झाली होती, तर त्यांनी विनंती केली आणि त्या निमित्ताने आपले जे शिंदे साहेब आहेत यांचं जे मधु तारांगण जे एक संस्था आहे ते अपंगासाठी दिव्यांगासाठी काम करते आणि त्यातनं नियोजन करून ते सायकल या दिलीपला देण्याचा हा कार्यक्रम इथं आज घेतलेला आहे. आणि ही संस्था खूप निस्वार्थीपणे काम करते, त्यांची जी सेवा आहे आणि त्यांचं जे काम आहे त्याला काही मोल नाही आहे. तर समाजातल्या प्रत्येक घटकानं आपल्या जी शक्ती आहे त्या शक्तीप्रमाणे संस्थेला मदत करावी आणि अपंगांची सेवा करावी असं मी निवेदन करतो आणि सगळ्यांना त्या संस्थेला भरघोसपणे मदत करण्याची विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
कट करा. हार्दिक शुभेच्छा. मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी. महाराष्ट्रभर मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन हे दिव्यांगांसाठी काम करत आहे. हे काम करत असताना समाजामध्ये निस्वार्थपणे काम करणारे आणि परमेश्वराच्या मार्गावर चालणारी जी लोक आहेत ती सोबत भेटत जातात आणि कारवा पुढं वाढत जातो. असाच आमचे बाळासाहेब शिंगाडे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराचे प्रमुख आहेत, जे वाहतूक सेनेचे प्रमुख आहेत, त्यांच्या माध्यमातून, आमच्या अविनाश खडके साहेबांच्या माध्यमातून, आमच्या विशालजी पाटोळे साहेबांच्या माध्यमातून आज ही सेवा करण्याचे जे भाग्य मधुतारा फाउंडेशनला लाभलेलं आहे. तसंच हे निवृत्त अधिकारी जे माझे आदरणीय आहेत, माझे गुरुवर्यासारखे आहेत, जे अशोक शिंदे साहेब, आज त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण हे राठोड साहेब जे आहेत, जे दोन्ही पायांनी दिव्यांगाच्या हातावर चालतात, आज त्यांना ही सायकल जी आहे, सायकल हातावर चालवण्याची सायकल आहे ती, पण त्या सायकलचा उपयोग त्यांना भरभरून होणार आहे. त्यासाठी मी खरंच ज्यांनी ही सायकल दिली त्या ज्या शिंदे मॅडम आहेत, जाधव मॅडम आहेत, कविता मॅडम आहेत, त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. बीटी कवडे रोडला ते राहणारे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांचे सासरे जे वारलेत, त्यांच्या सासरे वारल्यामुळं त्यांनी ही जी सायकल दिलेली आहे, तर त्या जाधव मॅडमचे, शीतल जाधव मॅडम म्हणून आहेत, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आशा ताईंचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की अशा लोकांच्या सहकार्यामुळेच मधुतारा फाउंडेशन हे समाजामध्ये गोरगरीब दिव्यांगांची सेवा करत आहे.
म्हणून मी त्यांना मनापासून नमन करतो, वंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही जर हे नसतं दिलं तर आम्हाला हे पुढं पोचवता आलं नसतं. आणि ही सगळी मंडळी जर एक ताकद म्हणून जर पुढं आली नसती तर आज एवढं मोठं ह्या दिव्यांगासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला नसता आणि त्यांच्यापर्यंत पोचलं नसतं. म्हणून पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे आभार व्यक्त करतो. तसंच आपला जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज रिक्षा स्टँड लोहगाव यांचे आभार व्यक्त करतो. अशोक शिंदे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या एका फोनवरती ते आले आणि आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. परमेश्वराचे आभार आहेच, कारण की त्यांच्यामुळं पानही हलत नाहीये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि खरंच खूप बरं वाटतंय या दिव्यांगापर्यंत मधुतारा फाउंडेशन पोहोचली आहे. अशाच मधुतारा फाउंडेशनला हात बळकट करत राहा, गोरगरिबांची सेवा करत राहा. तुमची गरज आहे समाजाला. मधुतारा फाउंडेशनला असंच पुढे नेण्यासाठी नेहमी सोबत राहून आपण काम करू. जय मधुतारा. सहकार्य नेहमी सोबत राहो आणि सर नेहमी तुमच्या आशीर्वादाने आमचे हात बळकट होत राहो. आणि तुमच्या माध्यमातूनच की तुम्ही तुम्हीही बघावं की मधुतारा फाउंडेशनचं जे काम आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने निस्वार्थपणाने चालतं, त्यासाठी सरांचं नेहमीच सहकार्य असतं. तर असं सरांचं सहकार्य मधुतारा फाउंडेशन अपेक्षित आहे. तरी सर मी तुमचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की तुम्ही वेळात वेळ काढून आज तुम्ही इथं आलात. आणि दुर्गे सर तुमचं पण अभिनंदन करतो की तुम्हाला मधुतारा फाउंडेशन ज्या ज्या वेळेस गरज लागेल फक्त एक आवाज द्या. आमचे बाळासाहेब सगळी टीम आमची लोहगावमध्ये आहे, त्या मधुतारा फाउंडेशन तुमच्या पाठीशी कायम आहे. धन्यवाद.
इथे एक गोष्ट मला नम्रपणे निवेदन सांगायची आहे की जो माणूस मनाने खूप मोठा असतो तसा माणूस नितीन आहे. नितीनची माझी भेट ॲक्च्युली ॲक्सिडेंटली झालेली आहे, पण या माणसाचं मन पाहून मनाने खूप मोठा दिलदार आणि श्रीमंत माणूस आहे. आणि ती दिलदार दिलदर्या जो म्हणतो आपण तो या माणसाकडे आहे. ते बघूनच मी या संघटनेकडे आणि नितीनला मदत करण्यासाठी प्रवृत्त झालेलो आहे. ज्याच्याकडे काही नसताना समाजासाठी काम करणे ही फार मोठी गोष्ट आहे. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे सगळं परमेश्वराने दिलेलं आहे, तो काही द्यायला तयार नाही आहे. पण ज्याच्याकडे नसताना स्वतःच्या खिशातनं आणि लोकांना विनंती करून जो काम करतो तो खरा मोठा माणूस. नमस्कार. आज मधुतारा संस्थेतर्फे आपण जे दिव्यांग आहेत दुर्गेश, त्यांना वॉकर दिलेला आहे. त्यांचं ॲक्च्युअली गँग्रीनमुळं एका पायाचं कट ऑपरेशन करून कट करायला लागले आणि त्यांना खूप त्रास होता. तर चालण्यासाठी त्यांनी ते ती आपली ती जी समस्या आहे ती मधुतारा संस्थेकडे प्रकट केली आणि मधुतारा संस्थेचे जे नितीनजी आहेत ते खूप या सगळ्या कामासाठी डिवोटेड आहेत. त्यांनी आपल्या संस्थेतर्फे या वाकरचं नियोजन केलेलं आहे आणि त्यांनी दुर्गेशजींचं जे आयुष्य आहे त्याच्यामध्ये एक मोठा बदल होईल आणि स्वतःची कामं ते स्वतः करू शकतील असा मला विश्वास आहे. तर मी मधुतारा संस्थेला, त्याच्याबरोबर काम संघटनेचं काम करणाऱ्या सगळे पदाधिकारी पदाधिकारी आहेत इथे, या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि अशीच समाजाची सेवा त्यांच्या हातून घडो. आणि समाजाला पण मी विनंती करतो, मधुतारा संस्थेला आपण अशीच भरघोसपणे मदत करा की त्या रूपाने, आपल्या रूपाने, परमेश्वराच्या रूपानं ते असेच अपंगांचं आणि दिव्यांगांची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी इच्छा जाहीर करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अविनाश जनार्दन फडके, लोहगावमधून आपल्या संत तुकाराम महाराज रिक्षा स्टँड संघटना, आमचे अध्यक्ष पंकज भाऊ पाटोळे आणि मी दिलीप भाऊ राठोड एक दिव्यांग व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी आम्ही मधुताराचे सर्वे सर्वा नितीनजी शिंदे सर यांच्याकडे विनंती केली की सर, आम्हाला आमच्या लोहगावमधील जे दिव्यांग व्यक्ती आहेत दिलीप राठोड यांच्यासाठी एक सायकल रिक्षा उपलब्ध करावी. आणि आमच्या विनंतीस मान देऊन नितीन सरांनी त्या विनंतीची पूर्तता केलेली आहे. आणि आज या ठिकाणी शिंदे सरांनी आम्हाला जी मदत केलेली आहे याचं मोल आम्ही शब्दात तर होऊ शकत नाही, परंतु शिंदे सरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि याच पद्धतीने शिंदे सर आम्हाला पुढेही मदत करत राहतील दिव्यांगासाठी. आमच्याकडून आमचे अध्यक्ष पंकज पाटोळे, आमचे रिक्षा स्टँडचे सदस्य सर्व आमच्याकडून ज्या पद्धतीने मधुताराला सहभाग करून मदत करणार करता येईल त्या पद्धतीने आम्ही करत राहू. मी नितीन सरांचे आणि मधुतारा फाउंडेशनचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आमचे मेजर जे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत, तसेच वाहतूक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, आमचे मित्र मनोज भाऊ, बाळासाहेब, संजू भाऊ या कार्यक्रमासाठी उपलब्ध राहिले, उपस्थित राहिले, यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि नितीन सरांना विनंती करतो की सर, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आणि रिक्षा संघटनेतर्फे, संत तुकाराम महाराज रिक्षा संघटनेतर्फे, पंकज भाऊ पाटोळे अध्यक्षांतर्फे, आमच्या सर्व सदस्यांतर्फे नितीनजी शिंदे सरांचं पुनश्च एकदा खूप खूप आभार.